मित्रांनो, कधीकधी आपल्याला वाटतं की आपल्या आजूबाजूचे लोक आपले आहेत, पण सत्य वेगळंच असतं. कधीकधी ज्या लोकांवर आपण सर्वात जास्त विश्वास ठेवतो तेच आपल्याला सर्वात मोठा धक्का देतात. आणि कधीकधी अनोळखी लोक आपल्यासाठी देवासारखे मदतीला धावून येतात. आज आपण या कठोर सत्यावर चर्चा करूया. खरं आणि खोटं कोण, कोण आपलं आणि कोण परकं. मित्रांनो, लहानपणी आपण सगळेच स्वच्छ मनाचे असतो. कोण आपलं आणि कोण परकं हे समजतच नाही. पण जसजसे आपण मोठे होतो तसतसं जगाचं खऱ्या खोटाचं वास्तव आपल्याला कळायला लागतं. आजकालच्या जगात आपल्याला अशी अनेक माणसं भेटतात जे समोर काहीतरी गोड बोलतात, पण पाठीमागे काहीतरी वेगळंच करतात. असे लोक ओळखायचे कसे? हे लोक तुमच्यासमोर गोड बोलतील, पण पाठीमागे तुमची निंदा करतील. ते तुम्हाला गरज असताना सोडून जातील आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते फक्त स्वतःचा फायदा बघतील. मित्रांनो, पण तसंच काही लोक असतात जे आपल्याला ओळखतही नसतात, पण तरीही आपल्या मदतीला धावून येतात. जे तुमच्या यशापेक्षा तुमच्या दुःखात तुमच्यासोबत असतात, जे कधीही तुमचा फायदा घेत नाहीत, जे फक्त तुम्ही खुश आहात की नाही हेच बघतात. हे लोक कदाचित फार मोठं काही करणार नाहीत, पण त्यांचं मन मोठं असतं आणि अशाच माणसांना खरं आपण आपलं म्हणू शकतो. सर्वात मोठा धक्का कधी बसतो माहिती आहे? जेव्हा आपण ज्यांच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवतो तेच आपल्याला धोका देतात. कधी कधी आपण पूर्ण विश्वासाने कोणावर तरी अवलंबून राहतो, पण मग अचानक कळतं की त्या व्यक्तीने आपल्याला धोका दिलाय. कारण हीच जगाची रीत आहे. आपण जितके निष्पाप तितके जास्त धोकेबाज लोक आपल्याला भेटतात. पण यातून शिकायचं काय? कोणावरही विश्वास ठेवायच्या आधी त्या व्यक्तीला वेळ द्या. जे तुमच्यासोबत फक्त यशात असतात त्यांच्यावर कधीही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवर विश्वास ठेवा. जीवन हे एक मोठं पुस्तक आहे आणि आपण त्यात रोज एक नवा धडा शिकत असतो. शेवटी जीवनात लोक येतात आणि जातात, पण कोणाला मनात ठेवायचं आणि कोणाला विसरायचं हे तुमच्या हाती आहे. खोट्या लोकांसाठी स्वतःला बदलू नका. खरी माणसं जपून ठेवा, कारण तेच आयुष्यातील खरे रत्न असतात.
आणि हेच सत्य जर तुम्हाला पटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या खऱ्या मित्रांना पाठवा, कारण कदाचित त्यांनाही याची गरज असेल. धन्यवाद.